दादा, तुझ्या कमरेला तलवार आणि हातात चाबूक पाहून थोडंसं विचित्र वाटतंय.
एका सारथ्याकडे एवढीच आयुध असतात ध्रुव. युद्धात अचानक शत्रूने रथाला घेरलं तर रथ, रथी आणि स्वतःचा बचाव करीत शत्रूच्या वेढ्यातून रथाला बाहेर काढण्यासाठी सारथ्याला तलवारीचं सहाय्य होऊ शकतं.
आणि चाबूक?
घोड्यांवर वचक आणि नियंत्रण ठेवण्यासाठी.
दादा, अशा भाषेत यापूर्वी तू कधीच बोलला नाही.
मला आता याच भाषेत बोलावं लागणार आहे ध्रुव. मी आता हातात लगाम धरणार आहे ध्रुव.
आणि धनुष्य?
एका सारथ्याला धनुष्याचा काय उपयोग? सारथ्याशी कोणी युद्ध करत नाही. सारथ्याला कोणी शत्रू मानत नाही. सारथी हा अवध्य असतो, कारण तो निःशस्त्र असतो आणि निःशस्त्रावर शस्त्र चालवू नये असा युद्धाचा नियम आहे.
दादा, तुझं बोलणं कानाला कटू वाटतंय.
कटू असलं तरी हेच आता सत्य आहे.
मग सत्यप्रसाद बाबांकडून जे धनुर्विद्येचे धडे तू गिरवलेस,
त्याचा मला उपयोग झाला ना ध्रुव. वृषालीसारखी पत्नी मला लाभली.
बरं, निघतो मी.
कुठे?
सोमपूरच्या राजाकडे. असं समजलंय की सोमपूरच्या राजाच्या अश्वदलाला अश्वांची देखभाल करणाऱ्यांची तसंच सारथ्यांची सुद्धा आवश्यकता आहे. दोन्हीपैकी एका ठिकाणी तरी माझी वर्णी लागेलच असा विश्वास आहे मला. आई, आशीर्वाद दे आई.
विजयी भव.
विजयी नेहमी रथी होत असतो आई.
आई, दादाला अडव. आई, आई, दादाला अडव. रथी बनायचं दादाचं स्वप्न आहे आई, महत्वाकांक्षा आहे. दादाला सारथी बनवून देऊ नको आई. आई.
रथी व्हायचे स्वप्न भंगले, तडक निघाला कर्ण. होईन सारथी तेच बिरुद मम आक्रंदत कर्ण. विद्या निपुण सर्वश्रेष्ठ परिवंचित अधिकारांनी अपमानानी खचून गेला अर्थ ना जीवनी.
जन्म न होता राधेयाचा रथ हाकायाला, नैराशाच्या तीक्ष्ण शरांनी पराजित त्या केला. निर्धार पाहुनी धनुर्धराचा व्यथित झाले गुरु. महारथी होईल कसा तो, महारथी होईल कसा तो, प्रश्न मालिका सुरू.
बाबा तुम्ही?
सूतपुत्राची वाट पाहत उभा आहे मी.
कोण सूतपुत्र?
तुझाच मोठा मुलगा.
कर्ण नाव आहे बाबा त्याचं.
पण सूतपुत्र हीच ओळख आहे ना त्याची. सोमपूरच्या अश्वदलात चाकरी करण्यासाठी गेला आहे ना तो सूतपुत्र.
बाबा,
तेथे तो घोड्यांना खराराच करणार आहे ना, सारथीच होणार आहे ना. मग त्याला सूतपुत्र म्हटलं तर खटकण्यासारखं काय आहे त्यात? अधिरथ जेव्हा धृतराष्ट्र महाराजांचा रथ घरी घेऊन येई तेव्हा आम्हाला त्याचं कोण कौतुक वाटायचं, पण नंतर जाणवलं की अधिरथ सारथी आहे, सारथीच राहणार आहे, कधी रथी होणार नाही. आणि आता जर कर्ण सोमपूरच्या राजाचा रथ घेऊन आला तर तुझ्या घरासमोर दोन दोन रथ उभे राहणार राधे, दोन दोन रथ. हेवा वाटेल लोकांना तुझा, पण मला मात्र तुझी कीव येते राधे, कीव. दोन दोन रथ दारात उभे असून सुद्धा सारथ्याची ओळख रथीत बदलली जात नाही राधे. अधिरथ सारथी आहे आणि कर्ण सुद्धा आता सारथीच होणार आहे. तो सूतपुत्र आपली ही ओळख पुसून काढू शकणार नाही, आपल्या कुळाला नवीन ओळख देऊ शकणार नाही. तो सूत जातीच्या तरुणांचा ना आदर्श बनू शकणार ना कुणाचा उद्धार करू शकणार. अखेर सारथी रथीच्या इशाऱ्यावरच रथ चालवणार ना.
तुम्ही हे सगळं मला का सांगताय बाबा?
कारण तू कर्णाची आई आहेस म्हणून, तुझ्यावर कर्णाची पूर्ण श्रद्धा आहे म्हणून, तुझी आज्ञा त्याला परमेश्वरी आज्ञे समान वाटते म्हणून, तुझ्या सांगण्यावरून त्यानं धनुष्य फेकून हातात घोड्याचे लगाम पकडले म्हणून, केवळ तुझ्या इच्छेसाठी आपल्या इच्छा आकांक्षाचा कर्णानं होम केला म्हणून.
बस बाबा बस.
ऐकताच अंगाला इंगळ्या डसू लागतात ना? मग हे कर्णानं कसं सहन केलं असेल राधे, कसं? कर्णासारखा श्रेष्ठ धनुर्धर सर्वश्रेष्ठ धनुर्धराची पायरी चढण्या अगोदरच चढलेल्या साऱ्या पायऱ्या उतरून पुन्हा सूतपुत्राचं जिणं जगण्यासाठी तयार झाला असेल तेव्हा त्याला किती मानसिक क्लेश झाले असते.
पण तुम्ही का क्लेश करून घेताय बाबा?
तुला अजिबात क्लेश झाले नाहीत? तुझ्या मनात द्वंद्व झालं नाही? जर झालं नसेल तर मी विश्वासानं म्हणेन की तू कर्णाची आई नाही. तुला अजिबात क्लेश झाले नाहीत? तुझ्या मनात द्वंद्व झालं नाही? जर झालं नसेल तर मी विश्वासानं म्हणेन की तू कर्णाची आई नाही. आई सदैव आपल्या पुत्राच्या उत्कर्षात स्वतःचा उत्कर्ष पाहते, पण उत्कर्षाच्या पायऱ्या चढून जाणाऱ्या आपल्या पुत्राच्या मार्गात तू एक पहाड बनून उभी राहिली आहेस. जो उन्नतीच्या मार्गावर होता त्या कर्णाचं बोट धरून तू त्याला अवनतीच्या मार्गावर आणून सोडला आहे. जो रथी महारथी होण्याची क्षमता बाळगतो त्याला तू सारथी केला आहेस. राधे, तुझा धिक्कार असो, धिक्कार. कुठलीही आई असं वागणार नाही, पण तू वागली. असं म्हणावंसं वाटतंय की तू कर्णाची आई नाही, वैरीण आहेस, वैरीण.
आईन सोनी वैरीण म्हणता राधा कोसळली. आठवणींनी घेरी आली, पश्चातापे ती रडली. असे कसे हे घडले हातून, माया कुंठित झाली. दुःख उसासे पुन्हा पुन्हा ती केविलवाणी झाली. आईन सोनी वैरीण म्हणता राधा कोसळली. आठवणींनी घेरी आली, पश्चातापे ती रडली.
आपणच याला वाढवूया. मी त्याची आई आणि तुम्ही त्याचे तात आहात.
राधे, आपण त्याच्यावर अन्याय तर करत नाहीये ना?
अन्याय त्याच्या जन्मदात्या आईने केलाय, पण आपण त्याला आई वडिलांचं प्रेम देऊन, माया देऊन त्याला न्याय देणार आहोत.
एके दिवशी जेव्हा कर्णाला कळेल की तो सूतपुत्र नाहीये, तेव्हा काय होईल?
बस राधे, बस. राधे, चुका प्रत्येकाच्या हातून होतात. काही जण त्या मान्य करत नाहीत, पण काही जण त्या मान्य करून सुधारण्याचा प्रयत्न करण्याचा आपल्या मनाचा मोठेपणा दाखवतात.
प्रत्येक परीक्षेत अनुत्तीर्ण होण्याचा प्रयत्न करून सुद्धा सोमपूरच्या राजाने त्याच्या अश्वदलात मला चाकरी दिली. हे काय गालातल्या गालात कशाला हसतीयस? चांगला आसुरी हास्य कर ना.
वृषाली, हे काय?
धनुष्य आणि बाणांचा भाता.
ते मला सुद्धा माहिती आहे, पण हे परत इथं कोणी ठेवलं?
पण नाथ, हीच तर त्यांची खरी जागा आहे ना?
पण आईने तर हे सगळं अडगळीत टाकलं होतं ना?
पण आईनेच त्यांना अडगळीच्या खोलीतून बाहेर काढले.
आईनं?
होय दादा, आईनेच तुझे हे धनुष्य आणि भाता पुन्हा तिथे लावले आहे.
आई, आई,
तू हस्तिनापुरी उच्च विद्याध्ययन करायला जाणार, शस्त्रविद्येचे नवे धडे गिरवणार, मग तुला धनुष्याची गरज नाही लागणार
आई, मी हस्तिनापुरी जाणार.
का? नाही जायचंय का तुला? सोमनाथ राजाकडे चाकरी करायची आहे का?
आई, मला हस्तिनापूरला जायला आवडेल.
आम्हाला सर्वांना सुद्धा तू हस्तिनापुरी गेलेला आवडेल कर्णा. आम्हाला तुझा उत्कर्ष पाहायचा आहे पुत्रा. तू सर्वश्रेष्ठ झालेला पाहायचंय. केवळ रथी नाही तर महारथी झालेलं पाहायचंय आम्हाला तुला. पुत्र प्रेमापोटी अविवेकाने वागून मी तुझ्या प्रगतीच्या मार्गातली धोंड बनली होती. पुत्र मोहापायी तुला इथेच डांबून ठेवण्यासाठी मी नवनवीन उपाय शोधत होते. पण यापुढे ना मी तुझ्या प्रगतीच्या मार्गात येणार ना तुझी प्रगती रोखणार. कर्णा, कर्णा, माझ्यामुळे तुला जो मनस्ताप झाला त्यासाठी मला माफ कर पुत्रा, त्यासाठी मला माफ कर.
नाही आई.
क्षमा कर पुत्रा. माझं मन बदलायच्या आत उद्याच्या उद्या तू तुझ्या तात्यांबरोबर हस्तिनापूरला निघून जा.